नमस्कार मंडळी, मी दीपाली आणि आज आहे बारस, म्हणून आम्ही आज काय जेवण करायचं म्हणून उपवास सोडायला मासवड्याचं जेवण केलेलं. तर हे पहा, आम्ही बाकूस वगैरे तयार करून घेतला आहे आणि माझ्या सासूबाई हे पीठ हटतायत आणि मी टाकत होते. तुम्ही पाहू शकता की हे मासवड्या बनवायचं पीठ हटायचं काम चाललं आहे आमचं. हे बघा, पीठ हटून वगैरे झालेलं आहे आणि माझ्या सासूबाई खूप छान बनवतात मासवड्या. तर हे मी बाकूस बनवून घेतलेला आणि तो गरम करत होते. गरम वगैरे करून झाला आणि हे सासूबाई मासवड्या थापत होत्या आणि मी शूट घेत होते. तर पहा कशा मासवड्या बनवतात ते त्या. आणि तुम्हाला आमच्या मासवड्या कशा वाटल्या ते कमेंट्स करून सांगा. आणि काही काही जुन्या बायका खूप छान स्वयंपाक करतात. तर हे सगळं आम्ही चुलीवरतीच बनवलं होतं आणि चुलीवरती खूप छान स्वयंपाक होतो. आणि माझ्या सासूबाई मासवड्याही छान बनवतात आणि चिकनही खूप छान बनवतात. मग मी कधी कधी त्यांनाच बनवायला सांगत असते आणि त्यांच्याकडून शिकतही असते. तर हे पहा आमच्या मासवड्या कशा वाटतात ते तुम्हाला. आणि हे आमच्या मासवड्या बनवून झालेल्या आहेत आणि हा रस्सा बनवलेला आहे. तर हा रस्सा मी बनवला आहे, कसा वाटतो आहे ते सांगा. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ.